शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे खासदारपदाचे उमेदवार सदाशिव लोखंडे हे श्रीरामपूर तालुका दौऱ्यात विविध गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि मतदारांच्या भेटी घेत त्यांच्याशी संवाद साधत आहेत. सकाळी 8 वाजल्यापासून सुरू झालेल्या या दौऱ्यात उक्कलगाव, पडेगाव, निपाणी वडगाव, कारेगाव, टाकळीभान, शिरसगाव, उंदीरगाव, निमगाव खैरी आणि दत्तनगर भागात खासदार सदाशिव लोखंडे यांनी मतदारांच्या भेटी घेतल्या. प्रत्येक गावामध्ये गावकरी आणि मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून ठिकठिकाणी खासदार लोखंडे यांचा सत्कार करण्यात आलाय. तर खासदार लोखंडे यांच्या माध्यमातून गावासाठी मिळालेल्या विकास निधीचा पाढाच त्या त्या ठिकाणच्या सरपंच आणि ग्रामस्थांनी वाचून दाखवत लाखोंचा निधी देऊनही एकाही उद्घाटनाला खासदार लोखंडे आले नसल्याची खंत व्यक्त करत त्यामुळेच मतदारसंघातील मतदारांच्या मनात खासदार गावात येत नसल्याची तक्रार असल्याचं अनेक ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. तर उत्तरादाखल खासदार लोखंडे यांनी खरोखर ही माझी चूकच झाल्याचं मान्य करत मी निधी आणला पण मला कधी वाजवता आले नाही, या पुढील काळात ही चूक सुधारून घेत काम केलं की जोरदारपणे वाजवून काढू असा शब्द कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना दिलाय. यावेळी माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, भाजप नेते प्रकाश चित्ते यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं दौऱ्यात हजर होते. निपाणी वडगाव येथील सरपंच संजय राऊत यांनी खासदार लोखंडे यांनी 41 लाख रुपयांचा निधी आमच्या गावासाठी दिल्याचं सांगत त्यांचा ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार केला. यावेळी खासदार लोखंडे यांनी देखील सरपंच संजय राऊत यांचं नाव घेताना मिश्किलपणे राऊत आणि त्यातल्या त्यात संजय राऊत म्हटलं की आम्ही जागृत होत असल्याची टिप्पणी करताच उपस्थितांमध्ये जोरदार हशा पिकला.
खासदार साहेब आजपर्यंत एकाही उद्घाटनाला आलेले नाही. आम्ही आमच्याच पद्धतीने उद्घाटनं केले आणि कामं करून मार्गी लावले आणि जे काही 4-2 कामं राहिलेले अजून ते मंजूर झालेले आहे, पण ते कामं अजून या आचारसंहितेमुळे थांबवलेले होऊन जातील ते बी 4-8 दिवसात. खासदार साहेब तर निधी भरपूर दिलेला आहे, 40 लाख रुपये निधी दिलेला आहे. उद्घाटनाला काही खासदार साहेब आले नाही. खासदार साहेबांनी आजपर्यंत कधी विचारलं पण नाही, फक्त निधी देण्याचं काम केलेलं आहे. आणि आमच्या गावामध्ये एक अहिल्यादेवी होळकर चौक सुशोभीकरणासाठी 10 लाखाचे PM block दिले. राजवाडा परिसरात स्मशानभूमीसाठी 10 लाखाचा PM ब्लॉकचा रोड दिला. एक गाव अंतर्गत 10 लाखाचा PM ब्लॉकचा रोड दिला आणि 10 लाखाची जिम दिलेली आहे गावातल्या नागरिकांसाठी. आणि आता अपेक्षा तर भरपूरच राहणार, पण दिलं त्याच्यात बी आम्ही समाधानी आहे आणि भविष्यात भेटणं हे 100% खात्री आहे आम्हाला खासदार साहेबाकडून. 100% खासदार साहेबांसोबत आहे. खासदार साहेबांवर विश्वास आहे आमचा गेल्या 10 याच्यापासून आणि ह्या पंचवार्षिकला देखील खासदार साहेब चांगलं काम करतील, जनता त्यांच्या पाठीशी आहे, 100% त्यांना मदत राहील.
त्यांचं काम मुंबई आणि दिल्लीमध्ये, श्रीरामपुरात आपल्या गावात त्यांचं काम नाही. आता काही लोकांना काही कामच नसतं, लोक डोळे जेवणार बी जाते, कुठं रे कुठं डोळे जेवणार चालले, कुठं चालले, बारशाला चालले. आता त्यांना वेळच वेळ आहे तर ते जातील. इथं लोकांसाठी निधी आणायचा आहे. तुमच्या गावात 40 लाख रुपयाचा खासदारांनी या ठिकाणी निधी दिलेला आहे. याही पुढच्या काळात या आपल्या परिसराला, या वैदवाड्याला जी काही मागणी आहे ती आपण पूर्ण करू, त्याच्यात काही कुठली अडचण येणार नाही. आणि दुसरी एक गोष्ट आहे, हे पण लोखंडाचे
बरं का अण्णा, त्याच्यामुळे हाताने म्हणले आमचे लोक.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.